मंडळी, आपल्या महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून ऑनलाईन गेमिंगचं व्यसन मोठ्या प्रमाणात वाढलंय. दिवसेंदिवस तरुणाई त्याच्या विळख्यात अडकत चालली आहे. कुणी यामध्ये पैसे गमावले, कुणी स्वतःचं मानसिक संतुलन गमावून बसलंय, तर काहींनी थेट आत्महत्याच केल्या. कित्येकांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याच्या घटना सर्रास बघायला मिळत आहेत. अशाच एका व्ही आर ऑनलाईन गेमच्या नादापायी पालघर जिल्ह्यातील वसईमध्ये एक भयंकर आणि तितकीच संतापजनक घटना घडली आहे. एक लाख ऐंशी हजार रुपयांचा जुगाड करण्यासाठी एका मुलानं स्वतःच्या आईचीच हत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानंतर त्याने घरातील दागिने चोरून नेले. धक्कादायक बाब म्हणजे ही गोष्ट जेव्हा त्याच्या वडिलांना कळाली तेव्हा दोघं बाप लेकांनी पुरावा नष्ट करण्यासाठी नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव रचला. अंत्यविधी ही कुरकून टाकले, पोलिसांची दिशाभूल केली. त्यांनी स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण घरातील मोलकरणीने केलेल्या त्या एका गोष्टीमुळे बाप लेकांचा सगळा कट जगासमोर उघड झाला. वसईमधील हादरवून टाकणारा संपूर्ण घटनाक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra bhumi. एकसष्ट वर्षीय आरशिया खुसरू असं हत्या करण्यात आलेल्या महिलेचं नाव असून ती वसई पश्चिम भागातील पेरियार अपार्टमेंटमध्ये राहत होती. तर तिचा पती आमिर खुसरू हा पहिली पत्नी व मुलांसह वसई पूर्व भागात राहतो. त्याचा टूर्स आणि ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. त्याचा तीस वर्षीय मुलगा इम्रान याला व्ही आर अर्थात व्हर्च्युअल रियालिटीवर आधारित ऑनलाईन व्हिडिओ गेमचं चांगलंच व्यसन होतं. ते व्हिडिओ गेम व्हर्च्युअल रियालिटी तंत्रज्ञानाचा वापर करून खेळाडूंना एक काल्पनिक डिजिटल जगात पूर्णपणे बुडवतात. या गेमसाठी व्ही आर हेडसेट, चांगलं इंटरनेट कनेक्शन आणि महत्त्वाचं म्हणजे शक्तिशाली पी सी आवश्यक असतो. थोडक्यात आर्थिक गुंतवणूक मोठी आहे. यातील काही व्हिडिओ गेम फ्री असतात तर काहींसाठी पैसे मोजावे लागतात. इम्रान खुसरू याला याच गेमचा नाद आणि त्यासाठी त्याला हवे होते एक लाख ऐंशी हजार रुपये. शनिवार सव्वीस जुलैचा दिवस. इम्रान हा वसई पश्चिममधील पेरियार अपार्टमेंटमध्ये राहत असलेल्या त्याच्या सावत्र आईकडे म्हणजेच Arshiya Khusroo यांच्याकडे गेला. त्याने आपल्या आईकडे गेम खेळण्यासाठी पैसे देण्याची वारंवार मागणी केली, पण आईने पैसे देण्यास नकार दिला. त्यावरून त्यांच्यात वादविवाद झाला. हा वाद एवढ्या टोकाला पोहोचला की रागावलेल्या इम्रानने आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. आईचं डोकं कोपऱ्यातील भिंतीवर जोरजोरात आपटलं, एवढं की जमिनीवर कोसळलेल्या आरशिया पुन्हा उठल्याच नाही. ऑनलाईन गेमच्या नादात आपण आईचा जीव घेतला याचं कसलंही भान इम्रानला राहिलं नव्हतं. त्यानंतर त्याने घरातील कपाट उघडलं आणि त्यातील दोन सोन्याच्या बांगड्या आणि एक सोन्याची साखळी चोरून घेतली. काही वेळाने त्याच्या डोक्यात थोडा उजेड पडला असावा आणि त्याने ही घटना वडिलांना सांगितली. संध्याकाळची वेळ होती, अंधार पडत होता. वडील आमिर खुसरू इम्रानला घेऊन घटनास्थळी पोहोचले. पुरावा नष्ट करण्यासाठी तेथील रक्ताचे डाग त्यांनी बऱ्यापैकी पुसून काढले.
पण मृतदेहाची विल्हेवाट लावणंही गरजेचं होतं. त्यासाठी त्यांनी आर्शिया यांचा घरातच पडून नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव रचला. नातेवाईक आणि शेजारच्यांना देखील तसंच सांगितलं आणि धार्मिक रीतिरिवाज उरकत गडबडीतच दफनविधी करून टाकला. आमिर खुसरू यांनी लगेच एका ओळखीच्या डॉक्टरांनाही गाठलं आणि त्यांच्याकडून आर्शिया यांचा नैसर्गिक मृत्यू झाल्याचं खोटं मृत्यू प्रमाणपत्र तयार करून आणलं. दोघा बापलेकांना वाटलं सगळं निभावलं, पण पुढील चोवीस तासात असं काही घडलं की पोलिसांनी दोघांनाही बेड्या ठोकल्या. तर झालं असं की दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे घरकामाला येणारी मोलकरीण पेरियार अपार्टमेंटमध्ये पोहोचली. आर्शिया यांचा अचानक मृत्यू झाल्याची बातमी कळताच तिला धक्काच बसला. तिने रूमची व्यवस्थित पाहणी केल्यानंतर काही प्रमाणात तिला रक्ताचे डाग आणि भिंतीवरील खानाखुणा दिसून आल्या. तिच्या मनात संशयाची सुई निर्माण झाली आणि तिने थेट वसई पोलीस स्टेशन गाठून हा सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर वसई विरार गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर अहिरराव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी भेट दिली. येथे पाहणी केल्यानंतर नातेवाईक आणि शेजारच्यांचे जबाब घेतले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज देखील मिळवलं. त्यावरून आरोपी आमिर खुसरू आणि Imran Khusroo या दोघा बापलेकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्यावर वसई पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या वेगवेगळ्या कलमानुसार खून आणि पुरावे नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेसंदर्भात बोलताना वसई गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी माहिती दिली की सव्वीस जुलै रोजी Arshiya Khusroo यांच्या त्यांच्या घरी मृत्यू झाला. सत्तावीस जुलै रोजी आम्हाला माहिती मिळाली की त्यांचा मृत्यू अपघाती नसून तो खून असू शकतो. त्यानंतर तपासात असं आढळून आलं की महिलेच्या नातेवाईकांनी शवविच्छेदन टाळलं होतं आणि घाईघाईतच दफनविधी केला होता. आमच्या पथकाने संपूर्ण तपास करून आता वडील आणि मुलाला अटक केली आहे. त्यांनी देखील केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. मुलाला ऑनलाईन गेमचं व्यसन होतं. त्याला गेम पुढे चालू ठेवण्यासाठी एक लाख ऐंशी हजार रुपये पाहिजे होते. त्याची मागणी त्याने आर्शिया यांच्याकडे केली होती. त्यानंतर पुढची घटना घडली. या प्रकरणात खोटे मृत्यू प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची देखील चौकशी सुरू असल्याची माहिती डोईफोडे यांनी दिली आहे. दरम्यान ऑनलाईन गेमचा नाद आणि त्यातून घडणारी अशी धक्कादायक प्रकरणं यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.